लुटेरी दुल्हन, 2 पोलीस अधिकारी, 2 बँक अधिकाऱ्यांना शरीरसंबंध ठेवून लुटले. उत्तर प्रदेश सत्य घटना.
धुक्याने झाकलेल्या मेरठ शहराला सकाळी जाग आली. नोव्हेंबर 2024चे दिवस होते. त्या दिवशी ग्वालटोली पोलीस ठाण्यामध्ये निरीक्षक आदित्य कुमार आपल्या टेबलासमोर बसलेले होते. त्यांच्यासमोर बँक स्टेटमेंटचा गट्टा पडलेला होता. कित्येक दिवस ते या संख्यांच्या, तारखांच्या आणि व्यवहारांच्या जंगलात भटकत होते आणि त्या प्रत्येक व्यवहारातून एकच नाव समोर येत होतं, ते म्हणजे प्रेमपाल सिंह पुष्कर. आदित्यच्या मनात धक्का बसावा तशी शंका पुन्हा पुन्हा उभी राहत होती. प्रेमपाल म्हणजे नक्की कोण आणि त्याच्या खात्यातून गेली काही महिने पत्नी दिव्यांशी मोठमोठ्या रकमांचे व्यवहार का करत होते? काहीतरी गंभीर आहे हे आता त्यांना जाणवत होतं. तो शोध घेऊ लागला तेव्हा त्याला धक्क्यामागून धक्के बसत होते. तो पत्नी म्हणून घरात घेऊन आला होता. तिने याआधी एक पोलीस अधिकारी, 2 बँक मॅनेजर यांच्यासोबत लग्न केलेलं होतं. त्या तिघांच्या विरोधात अत्याचाराचे गुन्हे दाखल केलेले होते आणि नंतर तडजोडीने मिटवलेले होते. आदित्य कुमारशी झालेला तिचा हा चौथा विवाह होता. काय करत होती नेमकं ती, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. पण ही व्हिडिओ पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पोलीस निरीक्षक आदित्य कुमार याची 2024मध्ये दिव्यांशी हिच्याशी ओळख झाली होती. रूपवती असणाऱ्या दिव्यांशीला पाहतच तो पागललेला होता. तिने त्याला लाडीक प्रतिसाद दिला आणि दोघांची ओळख मैत्रीमध्ये बदलली. पाहता पाहता तो तिच्या मोहातच पडलेला होता. तिचे ते देखणे रूप, तिचा लाडीक स्वभाव, कामुक अदांनी तो घायाळ झाला. तिने त्याच्या प्रेमाला प्रतिसाद दिला आणि त्याने तातडीने म्हणजे फेब्रुवारी 2024मध्ये तिच्याशी लग्नही केले. सुरुवातीचे काही आठवडे अगदी स्वप्नवत होते. दिव्यांशीची नम्रता, बोलण्याची शैली, लोकांच्यामध्ये मिसळताना तिने दाखवलेलं समाजशील वागणं, आदित्यला ती एक आदर्श साथीदार वाटत होते. पण एकांतात मात्र ती काहीतरी लपवत असल्याचे पोलीस नजरेला जाणवत होते. कदाचित ती संकोचत असावी अथवा लाजत असावी अशी मनाची समजूत घालून आदित्य तिला सांभाळून घेत होता. पण ती एकांतात त्याला टाळत होती आणि शरीर सुखात ती प्रतिसाद देत नव्हती. लग्नाला वर्ष होत आले तरी ती त्याच्यापासून दूर दूरच राहत असल्याने त्याच्या मनामध्ये संशयाचे धुके दाटू लागलेले होते. ते आपल्या प्रेमात पडली आणि लग्न केले, मग ती आपल्यापासून काय लपवत असावी असा विचार त्याच्या मनामध्ये घुमू लागलेला होता. एके दिवशी घरात नुसत्या उत्सुकतेपोटी त्याने बँकेचे व्यवहार तपासले. एका पाठोपाठ एक अशा मोठ्या रकमा त्याने एका खात्यावर पाठवलेल्या होत्या.
ते नाव प्रेमपाल होते, पण हे नाव घरात कधी उच्चारले गेलेले नव्हते. मग हा प्रेमपाल कोण, हा प्रश्न होता. देव्यांशीला काही न सांगता त्याने तिच्या फोनची backup history, call recording, social media हे सगळं तपासायला सुरुवात केली. त्यातून एक कटू सत्य त्याच्यासमोर उलगडलं. देव्यांशीचं पहिलं लग्न याच प्रेमपाल सिंह पुष्कर यांच्याशी झालेलं होतं. हे लक्षात येताच आदित्य थिजून गेला. अंगात शिरशिरी पसरली. मग तिथून सुरुवात करून त्याने देवांशीचा झपाट्याने मागोवा घ्यायला सुरुवात केली. तिचं भूतकाळातलं वैवाहिक जीवन, जुनी प्रकरणं, जुने लोक, सोशल मीडियाचे फोटो, प्रत्येक दस्तऐवज, प्रत्येक जुना मेसेज, प्रत्येक नात्याची लकेर त्यांना एका मोठ्या गुन्हेगारी जाळ्यापर्यंत घेऊन जात होते. देव्यांशी मेरठमध्येच राहत होते. ती चार चौघीमध्ये उठून दिसणारी होते. आपले रूप कसे खुलवायचे आणि पुरुषांना कसे भुलवायचे याचे तिला माहिती होते. मेकअप करून तंग पोशाखात ती श्रीमंतांच्या पार्ट्यामध्ये वावरत होते. साहजिकच तरण्या बांड पुरुषांच्याच नाही तर प्रौढ पुरुषांच्याही नजरा तिच्यावर खिळत होत्या. तरी ती सार्वजनिक ठिकाणी कोणाशी जवळीक दाखवत नव्हते. पण सोशल मीडिया आणि फोन यावर मात्र ती अनेकाच्या संपर्कात होते. पोलीस अधिकारी, समाजातील प्रतिष्ठित लोक, सरकारी कर्मचाऱ्यांशी तिची सहज ओळख होत होती आणि अनेक जण तिचे दिवाने होते. यातूनच तिची ओळख पोलीस अधिकारी प्रेमपाल सिंह पुष्कर यांच्याशी झाली होती. तिला पाहून तो भुलला आणि तिच्या प्रेमात पडला. तिने त्याला प्रतिसाद दिला. तिच्या रूपावर भाळून त्याने तिच्याशी लग्न केले. दोघांचा संसार सुरू झाला. तिच्या जवानीचा तो मनसोक्त उपभोग घेऊ लागला. पण अचानक एक दिवस प्रेमपालवर अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला. हा गुन्हा दाखल करणारी दुसरी तिसरी कोण नाही तर त्याची पत्नी देव्यांशीच होते. तिचे हे रूप पाहून तो अधिकारीही हादरून गेला, कारण सगळे पुरावे त्याच्या विरोधात होते. त्याची पार कोंडी झाली होती. चौकशी, बदनामी आणि करिअरवरचे प्रश्न पाहून तो गांगारून गेला. अखेरीस मोठी रक्कम देऊन त्याने हे प्रकरण मिटवले होते. बदनामीपोटी त्याने ही माहिती कोणाला सांगितली नव्हते. देव्यांशी आता मोकळी झाली होती. तिने आता पुढचा डाव टाकला. काही महिन्यांनी तिने दोन बँक मॅनेजर आशिष राज आणि अमित गुप्ता यांच्याशी जवळीक साधायला सुरुवात केली. ती त्यांच्यासमोर एकटी, त्रस्त, असुरक्षित अशी भूमिका करायची. तिच्या दुःखद कथांना त्या दोघांच्याकडून सहानुभूती मिळत गेली. तिला आधार देण्याच्या बहाण्याने ते तिच्याशी जवळीक साधू लागले. त्या दोघांना वाटत होते की ते तिला आधार देऊन तिच्या जवानीचा भोग घेऊ शकतात, हे तिला कळणारही नाही. पण ते दोघे शिकारी नव्हते तर शिकार होते. खरी शिकारी होती ती म्हणजे दिव्यांशी. तिने त्या दोघांना वेगवेगळ्या ठिकाणी संपर्क करून प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. नंतर त्या दोघांशी तिने शरीर संबंधही ठेवले.
काही दिवस ते दोघे तिच्या शरीराचे मनसोक्तपणे मर्दन करत राहिले आणि एक दिवस त्या दोघांच्यावर काही दिवसांच्या अंतराने अत्याचाराचे गुन्हे दाखल झाले. समाज, नोकरी आणि कुटुंबाची बदनामी यांची भीती इतकी मोठी होती की त्या दोघांनीही लाखो रुपये देऊन प्रकरणे मिटवली. दिव्यांशीला हे तंत्र जणू चोख जमू लागलेलं होतं. प्रत्येक नातं तिच्यासाठी नवीन कमाईचं साधन बनलं. आदित्य कुमारशी झालेलं चौथं लग्न तिच्या गुन्हेगारी चक्रातील आणखी एक टप्पा होता. त्यावेळी मात्र परिस्थिती तिच्या विरोधात फिरणार होते हे तिच्या लक्षात आलेलं नव्हतं, कारण आदित्यने तिच्या सर्व हालचालींचे पुरावे गोळा केलेले होते. आदित्यने जेव्हा हे पुरावे घेऊन पोलीस आयुक्तांकडे जाण्याचा निर्णय घेतला, त्या दिवशी दिव्यांशी आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन आदित्यविरुद्ध तक्रार करून बसलेली होती. तिचा हेतू स्पष्ट होता. पहिल्यांदा तक्रार करून स्वतःला पीडित दाखवायचं, पण यावेळी तिचा डाव तितक्या सहजतेने पेटला नाही, कारण आदित्य आधीच सगळे पुरावे घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलले होते. पोलीस आयुक्तांनी तत्काळ SIT तयार केली. तपासाला सुरुवात झाली. पहिल्यांदा तिची 3 बँक खाती तपासली गेली आणि तिथे जे दिसलं ते चक्रावून टाकणार होतं.
काही वर्षामध्ये कोट्यवधींची उलाढाल, पैसे कधी येतात, कुठे जातात, कोण पाठवतो, कोण घेतो, हे सगळं एक गुंतागुंतीचं काळं जाळं. तपास जसजसा पुढे जात होता तसतसे आणखी धक्के बसत होते. काही पोलीस कर्मचारी, 2 वकील आणि एक महिला साथीदार या टोळीचा भाग असल्याचं स्पष्ट झालं. ते सर्व मिळून सुशिक्षित, प्रतिष्ठित, करिअरमध्ये स्थिर असलेल्या पुरुषांना लक्ष्य करत, कारण हे लोक भीतीपोटी शांतपणे समेट करतात आणि पैसे देतात. देव्यांशी तपासादरम्यान अधिकच आक्रमक झाली. तिने अनेकदा आदित्यच्या घरात तिच्या ओळखीच्या काही पोलीस कर्मचाऱ्यांसह कब्जा करण्याचा प्रयत्न केला. एकदा तर घरात जबरदस्ती शिरण्याचा प्रयत्नही झाला आणि हा संपूर्ण प्रसंग CCTVमध्ये स्पष्टपणे कैद झालेला होता. हा व्हिडिओ तपासासाठी निर्णायक ठरला. तपास अधिक तीव्र झाल्यानंतर दिव्यांशी अचानक गायब झाली. फोन बंद, लोकेशन ऑफ, ती पूर्णतः गायब झाली होती. एक महिना SIT तिचा मागोवा घेत राहिली. तिच्या जुन्या लोकेशन्सपासून ते हॉटेल्स, फ्लॅट्स, मित्रांच्या घरापर्यंत सगळीकडे शोध घेण्यात आला आणि शेवटी सोमवारी सकाळी ती एका अपार्टमेंटमध्ये सापडली. तिथून तिला अटक करण्यात आली. अटकेनंतर तिच्या गुन्ह्यांनी आणखी नवीन चेहरे उघड केले. खोटे विवाह, भावनिक शोषण, खोटे अत्याचाराचे गुन्हे, खंडणी, बनावट पद्धतीने फसवणूक आणि या सर्वामागे एक ठरलेलं व्यवस्थित गुन्हेगारी मॉडेल असल्याचं स्पष्ट झालं. अटकेनंतर आदित्य पत्रकारांशी बोलताना म्हणाले, हिने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. माझी प्रतिष्ठा, माझे पैसे, माझा विश्वास, सगळं काही नष्ट केलं. मात्र मी पुरावे गोळा करत राहिलो आणि आज सत्य समोर आलं आहे.
ही एकटी नाही, ही संपूर्ण टोळी आहे. लोकांना लग्नाचं आमिष दाखवत फसवणूक, लाखो रुपये वसूल करणारी. SITच्या हाती लागलेल्या डिजिटल पुराव्यानुसार तपास अजून अपूर्ण आहे. आणखी अनेक बळी असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दिव्यांशीचे phone, hard disk, bank history सगळं तपासात आहे. हे प्रकरण अजून खोलवर जाणार आहे हे पोलिसांना ठाऊक आहे. दिव्यांशीची ही कहाणी फक्त एका स्त्रीची नाही, ही आहे विश्वास, प्रेम, कायदा आणि नात्यांचा वापर करून रचलेल्या फसवणुकीच्या गुन्हेगारी जाळ्याची भीषण छाया. या छायामध्ये अजून किती आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहेत, किती कुटुंब खचलेले आहेत, हे येणाऱ्या दिवसामध्ये कदाचित समोर येईलच. पण इतकं नक्की, दिव्यांशीची कथा आता केवळ एका लुटेरी दुल्हनची उरलेली नाही, ती संपूर्ण गुन्हेगारी प्रणालीचा भयंकर चेहरा बनून उभी आहे.